दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी कलाकार कुठला आहे माहीत नाही पण त्यांनी जुन्या काळातील आठवणींची एक संपूर्ण सुरेख बाजारपेठ वसवली या पाच मिनिटांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी कलाकारी काय चीज असते हे दाखवून दिलंय नमस्कार त्या कलाकाराला बाजारपेठेत केलेल्या खरेदीचा आनंद आजच्या ऑनलाइन खरेदीत नक्कीच नाही आताच्या काळात फक्त यात्रा जत्रा आणि ग्रामीण भागातील आठवडे बाजारात थोडाफार या प्रकारचा बाजार पाहायला मिळतो सदर व्हिडिओ ज्या भगिनीनं काढला आहे तो व्हिडिओ काढताना तिच्या मुखातून शब्दरूपी ज्या ग्रामीण भागातील काळातील आनंदमयी निरागस भावना व्यक्त झाल्या आहेत त्या शब्दात व्यक्त करणं शक्य नाही लाटण्या पळपटावाली

बाळपाई किती गोडवानी बाळपण किती सुंदर आहे हा ना आंब्यावाली आंब्या आंब्याशी संपला बाई माई नातवंड इतके खुश होती मुलीचे मुलगा एक आहे मुली दोन आहेत ती नातवंड तीन आहेत आजी आजी गेले बघा अहो असंच आम्ही कर्नाळ्याला गेलो होतो तिकडं थोडे येलेच लईच आहे इकडं कर्नाळ्यापेक्षा हे भारी हो लांब आहे कोकणात म्हणून त्यासाठी आपण देखील ग्रामीण भागात कुठे आठवडा बाजार भरत असेल तर नक्की भेट देऊन बाजारहाटीचा आनंद घेण्याचा प्रयत्न करूया